दक्षिण की उत्तर? दक्षिणचा विचार केला तर शिवसेना आणि भाजप आजपर्यंतच्या निवडणुकीचा इतिहास पहा, त्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला त्या ठिकाणी लीड आहे. करवीरमध्ये चंद्रदीप आमचा एकटा लढतोय, ठीक आहे, चंद्रदीप जरी एकटा लढत असेल तरी आम्हाला देखील त्या ठिकाणी मानणारा वर्ग आहे. आणि उत्तरचा इतिहास सांगतोय की उत्तरला आजपर्यंत शिवसेनेच्या शिवाय कोणाला लीड मिळाली नाही, फक्त माझी हारलेली निवडणूक सोडून. मला जसं आठवतंय की पुन्हा माझ्यावरती ज्या पद्धतीनं ज्या वेळेपासून पक्षानं जबाबदारी टाकलेली आहे, मला आठवते 2009ची पहिली लोकसभा, ते आता देवणे का घेवणे आपल्यावर टीका करतात ना, त्यांना माझ्या टेरेसवरनं मी तिकीट दिले, माझ्या टेरेसवरनं. त्यांनी जर अभ्यास करावा, ज्यांची लायकी नाही त्यांचं नाव देखील घेण्यात काय अर्थ नाही. आणि खऱ्या अर्थानं 2009ची लोकसभा जर आपण पाहिली तर आमच्या विरोधात वीरेंद्र मंडलिक साहेब होते. मंडलिक साहेब मोठे वडील म्हणजे आजोबा त्यांचे. मंडलिक साहेबांना मी फार मानायचो. मी माझ्या प्रत्येक भाषणात हे शेखर बोलून दाखवतोय, हे लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. मला त्याचा अभिमान असायचा, कारण मंडलिक साहेब ही व्यक्ती अशी होती की सातत्यानं त्यांना लोकांच्या कामाविषयी झपाटलेलं असायचं. एकदा मुंबईला आले, कुणीतरी त्यांचं बुकिंग केलं ट्रायडंट हॉटेलला. ते ट्रायडंट हॉटेलला गेले, त्या रूममध्ये उतरले आणि म्हणजे भाडं किती आहे, तर म्हणजे 5,000 रुपये. इथनं पहिला बाहेर चल म्हणले, 5,000 रुपये एका रात्रीसाठी घालायचे. आणि मग अमरचा मला फोन आला की साहेब म्हणतात इथं राहणार नाही. म्हणलं अमर, माझी आमदार निवासातली रूम खासदार सदाशिवराव मंडलिकांसाठी कायमची आहे, मला ज्यावेळी बाहेर जावं लागलं तर चालेल. आणि असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर 2009 आता ते मानणं वेगळं आणि निवडणूक वेगळी, कारण मी शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता आणि पदाधिकारी आहे. मी या ठिकाणी आपल्याला अभिमानानं सांगतो की 2009च्या निवडणुकीमध्ये देखील 700चं लीड मी विजय देवरेंना दिले शहरातून. 700चं कोणी आमच्याकडे नव्हतं, फक्त आमचा प्रामाणिकपणा आणि या शहरातील लोकांचा आमच्यावर असलेला विश्वास आणि शिवसेना भाजपचे असलेले एकमेकांशी संबंध. 2014ला मंडलिक साहेबांची महाडिक साहेबांचं लढाई झाली, त्यावेळी देखील मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो की 300चं ऋतुराज लीड आपण 3000चं लीड हे मंडलिक साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि परत एकदा सांगतो की 2019च्या निवडणुकीमध्ये जवळपास 30,000चं किंवा त्याहूनही जास्त हे लीड या शहरानं मंडलिक साहेबांना दिलेलं आहे. मग आता सांगा 24ला कोण कोणाला लीड देणार? आणि म्हणून मला खात्री आहे की या शहरातील मतदार हे शिवसेना आणि भाजप युतीचे पारंपरिक मतदार आहेत आणि आता राष्ट्रवादी देखील सोबत आलेली आहे. आणि